एवढं मोठ्या तोडल्यात शेंगा 2 दिवसामध्ये. सगळ्या वाळ्या तोडायला बी चालू आणि वाळायला पण चालू. हे आज तोडले आता नाही, एक काल तोडलेले दिसते आता. हिरव्याच आहेत, भल्याच हे वाळल्यात आहे. एवढं रानामध्ये झाले आता किती आहे, 30 20 20 गुंठे असं.
वर्षाला वरीस कसं वारं.
नमस्कार तुम्हा सगळ्यांना. तर मी आले मामाच्या गावाला आणि मामा का नाही भुईमुगाच्या शेंगा आम्हाला भाजून चारणार आहे. तेव्हा का ते रानामध्ये त्यांनी हुळा करायला लागला. हुळा आम्ही हुळा मी बी मामा तुमच्या मदतीला, पण शेऱ्या येऊ देत नाही मला. मला शेऱ्याने इतकं अडकून धरले का नाही.
नाही काय करीत
ते कुत्र्याचं नाव शेऱ्या आहे आणि शेऱ्याने माहिती का एवढ्या मोठ्या वाघणीला अडवून धरले.
टिप्या टिप्या.
तुम्हाला काय सांगावा, वाटतं एखाद्या वेळेस कुत्र्याला धरावं, पण कुत्र्याने मला जर नुसतं पायाला धरलं तर माझं सगळंच बंद पडेल. मला बी जावं वाटायला लागले. आता मी उठले का नाही की शेऱ्या बी पण मग उठत आहे लगेच.
नाही काय करीत
आणि माहिती का शेऱ्या बी लगेच बोलायला चालू करते. मामा कोणत्या शेंगा निघाला करणार तिकडं उपटलेल्या शेळ्या का ह्याच
तिकडे आणा त्यातल्या.
म्हणजे काय काय करायचं तर म्हणजे अशा कच्च्या शेंगा भाजायला भरीत की
बरं तोडावं लागतं ना मग आता.
मग तोडून भाजायचे होय?
ते तोड्याला ते आता तोड्याला
ते बी तोडायला तर तुम्ही आता तोडता ते आडीत
हा हा मग त्या जमत्या जमत्या त्या जमत्या.
त्या आडीमध्ये आहेत
मग काय इतकं मोठं टोपलं भरायचं भाजायचं तेवढ्या काय पुरत्या भाजायचं इतकं मोठ्या कशाला भाजायचं
आडीत आण. मग आणा ना थोड्या भाज्या आणा ना
बरं जाण त्या आडीमधल्या ते कुत्रे पडले आमचे.
बस होत्या तुला शकच. या इकडून या, इकडून या मालक, इकडून या,
आणा त्यातल्या आणा थोड्या.
कुत्रे हे कुत्र्याला दिले
इकडून या या.
नाही काय काय आता
तुम्हाला खास करून सांगायचं जर म्हणलं का नाही की मामाने आमच्या कुत्र्याची नाव का ठेवलेत माहिती का? तिकडं तो काळा काळा दिसतोय तो शेरे आहे आणि इकडं आहे हे काही तांबडा तांबडा, इकडं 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 हे तांबडा तांबडा दिसतोय हे टिपे आहे. तर मामाने शेंगा टाकल्या. मामा तुम्ही सांगू बी दिलं नाही काय नाही, लगेच शेंगा टाकले.
नाही ह्यातल्या थाकल्यातल्या
या या त्याच ह्याचं होतं. या या मामा इकडे या, या जवळ जवळ या, शेंगा टाकताना दाखवायचं या.
त्यातल्या घ्या काय टाकून.
भाजायला भाजायला एवढे भाजायला लय मोठ्या होत्या हो का. आता ह्याच्यावर भाजून निघत ना सगळे.
हम्म.
तर बघा हे शेंगाचा हुळा,
हम्म.
शेंगा टाकल्या आत लावा, काडी लावा, काडी लावा.
हा कसल्या शेंगा लावल्या तेव्हा काय शेंगा टाकल्या आता.
बसलास म्हणे आता हे त्याला
मामा शेंगा लागलेत भाजायला, मी बी मदत करते थोडी थोडी. नाही पहिल्यांदा शेंगाचा असला हुळा तुम्ही कोणी कोणी केला शेंगाचा हुळा मला सांगा बरं का असा. मी आता पहिल्यांदाच बघायला लागले, आम्ही लहानाची मोठी झाले. मामा तुमच्या कसं काय लक्षात आलं होय?
येते लक्षात माझ्या.
लय टाकले नको चोन टोपलं बरस.
हो लयच का कोण खाणार आहे एवढ्या?
इतके तर खाल्ल्या पाहिजे.
हो मग तेच म्हणते एवढ्या टाकायची गरजच नव्हती.
लावून ते का तेवढं
या बांधून
बघा बांधून न्याजा म्हणून
बदल बदल
रानातल्या हुळाले ना लागतात. काय वारल्या भाजलेल्या वेगळ्याच लागतात, ह्या
भाजीला हुळाला भर लागते
खाऊन बघ ना.
भाजलेल्या वेगळ्याच लागतात.
खरं.
रानातलं आता मग कशाला म्हणतात रानात हुळा करून खायचं?
मामी पण पहिल्या स्टार्टलाच हे करायला लागले बघा मी.
बाजरीचा, ज्वारीचा, हरभऱ्याचा हुळा करून खातेत, मग रानातली चव कशी असते
पेटत आहे काही?
बघ ना काय होते ते.
तू चिटकू चिटकू झोप मला आता.
लाव पटकून,
अहो हे पेटा तर पाहिजे ना मामा,
लय करते
एवढं मोठं ऊन पडलंय.
हे पेटत नाही.
वरलं वरलं आणलं नाही वाटतं त्या वरल्या
काड्या जात्या संपून.
आणला का बुरुज आहे ना मला घरी. म्हणलं या सगळ्या काढत पिटून
तुझं अंग काड्या घ्यायला लागले दाखवा.
घेतलं पेट.
पेटे बघ.
पेटवा बरं, पेटवा.
अया, काही पेटव ग.
हिला खायची गडबड झाली पण हिला पेटा नाही.
हा बघ बघ. हे असंच होईल. मला माहिती असतं मी मेन कापड वाटाने गोळा करीत आले असते ना. मेन कापडाने चूल पेटते मी रोज बी. त्या बघा आकाने हातात काडी घेतली, थोडा थोडा पेटायला लागली आणि मी हे बघा काडी लावली, जागेवर बुजली.
तुला खायचाच नाही होळण.
खायचं नाही, मी तोंड वळवळ आहे, मीच खायला लागली.
<laughs> तसंच आहे बाबा, शिजूस तर दम आहे पण निवस तर दम नाही.
हा?
<laughs>
काय म्हणते तर भुईमुगाच्या शेंगाचा हुळा. दादा ते लयच नेऊन नेऊन काहीतरी गपचूप गपचूप बोलायला लागले तिकडे.
लाकूड तिथं आहे.
लाकूड घे, लाकूड घे.
अहो मामी, ते साईडचं साईडचं जळून चाललंय. आम्ही दोघी दोघी मायलेकी शेंगाचा हुळा भाजायला लागलात. एक सगळे शेंग सापडणार नाही माहिती का खायला. एक सगळ्या सगळ्या जाळून टाकतात आम्ही. खायला खल्ला जाळून टाकतात आम्ही खल्ला.
चांगल्या भाजा नाही तर टाकताना करपून सगळ्या.
मग मी तेच म्हणाले की तुम्हाला, तुम्ही काय ऐकलं आता? हजारे हजारे शेरे आलाय शेरे,
ओल्या शेंगा आहेत ह्या कशा करतात या?
ए शेर्या, ए बाबा,
त्याला धरा की पलीकडं.
नाही काय करते
ओय दादा, अरे बाबा लय भेव वाटत रे, लय इंजेक्शन घ्यावं लागते दादा.
आता, नाही काय करत.
<laughs> हा.
मालक माहिती का तुम्हाला इंजेक्शन देताना मला म्हणले का नाही की धरा म्हणून, मी धरणार गिरणार नाही काय नाही.
ते खाली घ्यायचं का
तुमच्या पोटावर बसलं की तुम्ही इंजेक्शन देऊस तर वळवळ करायची गरज नाही तुम्हाला.
आहे. काय म्हणते, हे असं घ्यायचं शेंगा खाली का हिरो?
ढकाल आता. काय करू नका रे, काहीच करू नका.
चला तुम्ही ढकल म्हणता, तुम्हीच काय करू नका म्हणता.
ते वरलं एक कस्तन ढकल म्हणलं तुला, शेंगा ढकल नको म्हणलं. राहू दे, भाजू दे, फटाफट वाजा द्या.
नको हलवू नको, खालचं खालच्या वरी घेऊ नको, खालच्या वरी घेऊ नको.
मामाने शेंगा टाकल्या पण गेले तर त्या मधल्या शेंगा तशाच राहणार आहेत मामा.
हे ते भाजू लागा त्या पुन्हा तसा
अरे हे बघा बाबा, हे आम्हाला माहित नाही बरं का.
मामा ऐका की
भाजून द्या ना.
हे बघा इकडून कशा शेंगा आहेत अजून कशा ठेवा काय काय काहीच भाजत नाही.
तिकडे जायचं नाही, कौतुक नाही. भाताच्या नको करू, भाजी ते भात त्याचा.
हा पण ऐका ना, कसं पावसा मग जाळच नाही लागल्यावर.
टाकलं ह्याच्यावर ते शेंगा गेल्या बघून.
हुळा तयार गेला हातात करायला तिकडं हुळा भाजायला लागलेत मामा आणि मामी. तर काय आपल्याला जमाना गेले त्याच्यामध्ये म्हणलं मामाला मामीला तुम्हीच भाजा म्हणलं हुळा, आपण तोवर शेंगा तोडावं म्हणून शेंगा तोडीत बसते मी नाका दोघे जण.
गेले भाताला मला यावं लागत.
आमच्या आकाची आपलं आमच्या आकाचे भाऊ आहेत ते,
तुम्ही मला त्यांचं नाही सांगत.
त्याच्यामुळं
आकाचे भाऊ आणि तुझे कोण झाले मग?
आमच्या तरफला आमचे मामा झाले.
तसं कसं म्हणतेस माझे मामा, माझे मामा म्हण ना.
मग त्यांना ओळख सांगावं लागेल का नाही?
हं.
आकाचे भाऊ माझे मामा असे म्हणून, माझ्या मामी आकाचे भाऊजाई असं सांगावं लागत आहे. बघा त्या मामीनं होळा भाजल्याशिवाय झाला का? तुम्ही होळा करायला लागला तरी झाला नाही. बघा बघा बघा
आता लय मस्त भाजला बरं.
होळा खाणार आहेस का तोडीतच बसणार आहेस?
खाणार आहे खाणार आहे, पण तोड शेंगा भाजते तर कर ना.
हा, वट वट झाल्या भाजल्या आता.
भारी.
मग काय नाही, ताण नाही.
आका बाई, थोडा शेंगा पटापटा. संध्याकाळी गोणी भर तरी आल्या पाहिजेत बघा वाटून आपल्याला.
गोणी भर.
हा, गोणी भर. मग कशाला मग तोडा आले की शेंगा गोणी भर तरी आल्या पाहिजेत हा.
आपल्या घरच्या नाहीत ना ते.
<laughs> घरच्या नसल्या तरी न्यायच्या तोडून तेवढ्या, माहिती का?
रान आहेत काय
मामी भाजला किंवा
हो मुनाका
करतात का करायचे?
करतो. ते 3 वर्षाची बोली नाही, वर्षाची वर्षाला मग नीटनेटकं केलं की त्यांना दुसऱ्याला द्यायचं असलं करू वाटत नाही.
मामा मामा पाहुणे नुसते शेंगा खायापुरतेच येतात का? येरे बी येतात लग्न्या कारव्याला, बकऱ्याला शेंगा खायला, हुळा खायला असेच येतात का? असे बी येतात येरे बी भेटाय?
नाही, शेंगा खायला येत होता.
शेंगा खायलाच येतात. बरं आहे मग तर.
नांगरट करता माणूस, डोंगर करता,
कसा झाला होळा तर नक्की सांगा. टोपल्यावर भाजल्यात तुम्ही जर कवा भाजल्या असल्या कसा लागला ते बी सांगा.
वावर मुनाका करतो आम्ही.
3 वर्ष एक रुपया वाढून भेटत पटलं तर आजच हो म्हणाला नाही मग काय पण चुक राजा.
रान
झाला बघा भाजून हुळा. या तुम्ही पण हुळा खायला. दाखवायचं का तुम्हाला? बघायचं का? बघायचं का नाही हुळा खायचा? या ताई हुळा खायला. ठसका लागला
घागर भरून आणा ते कोण नळातली. काय नाही करता.
मला. इथं बसा, जागा आहे तर.
पाणी आणा तिथं नळाचं गार पाणी.
चार ना तू
झोपून निघायला तिथं.
गार तिकून आणा म्हणते घागर गार
माझ्याकडे दाखवायली का?
नाही हो.
ती घागर नाही भरलाय ना त्या सगळं खांदा
पाणी सांडू नका ना.
मामा मामा
तिकून गार पाणी आणतो.
अहो राहू द्या,
कारण गरम राहू द्या, पाणी आहे ना.
तेल कोरडाय जरा
बसा खाय इथं दोन घास मामा.
ती परत भरलेली ते द्या त्यांना.
पाण्यातच पिया लागलं पाणी.
दम आता आणते प्यायला. आणते का बाजरीच्या?
या की जरा.
तर झाला तयार होळा, चालू केला खायला.
या की होत
आता कसा झाला नक्कीच सांगा मग.
हे कशाला आणलं होतं गोदड?
शेंगाचा होळा भुईमुगाच्या
या की होत आहे. मी तोडू लागते पुन्हा शेंगा, या.
लय कचून टाकलं टोपलं भर. चला संपायचं नाही त्या लवकर.
टोपल्यात एवढा गोळा केलाय. ह्या काही असा भाजलाय गार होऊस तर त्याला हात लावायची काही हेच नाही, चटकन चटकत या. हे आमची आका कशी खायली पदर घेऊ घेऊ, लपून खायली नाहीस ना शेंगा भावाच्या आणि भाऊजीच्या शेंगा. मामी काय होईल?
ना. कुठं काय व्हायले?
शेंगा सासून ठेवा नाही तर लय भांडण, मी म्हातारपणाला सांभाळणार नाही तुम्हाला.
बरं.
मामा बरं म्हणालेत मामा, तर आधीच म्हणालेत बरं.
बरं बरं.
तू सांभाळणार नाही म्हणून तर टोपलं भर भाजून ठेवले तिथं.
असं केलंय होय. सांभाळणार आहे होय मामा, मी उग उग म्हणायला लागले होते. सांभाळणार आहे मी, सांभाळणार आहे बरं का.
काय करतात काय माहिती.
आका बाय पाखरं आणले का?
पाखरं हाणले.
काय नसते ना एक पाखरं जास्त येतं, चौकड खायला आहे ना त्यांना.
किती काय बाजरी एकर भर आहे का?
नाही एवढी ते थोडी.
<laughs>
अर्धा एकर.
अर्धा एकर बाय झाली घरी खायापुरती.
अर्धा. हे काय हे सरी बाजरीच आहे.
हा बाबा, लय मोठं मग.
सगळा हुळा संपून टाकला ना, नाही नाही म्हणता म्हणता.
हा.
होय मालक,
हम्म?
हा.
सगळा हुळा संपून टाकला ना.
अरे लयच गोड लागायलेत ना, टोपलं भर शेंगा खाल्ल्यात सगळ्यांनी,
काढेल नाही ना अजून. चिका प्यायली.
पूर्णावणीच लागायल्यात, पूर्णावणी
महिन्याची आहे म्हणे.
पूर्णवणीच लागायल्यात.
आहे ना.
हम्म.
हा.
अशा करपिल्या त्या का या करपून
हा, बरं बरं. हो,
हम्म.
बी टाकल्या तर.
ते करून सांगा होय.
2-3 दिवस चालणार आहे का आपलं भुईमुग? 2-3 दिवस चालणार आहे उपटायला. या बरं शेंगा खायला, हुळा खायला.
<laughs> 2-3 दिवस चालणार आहे म्हणतान आणि सगळ्या शेंगा खाण्यावरच घालवितान.
हम्म. आ, खाऊ दे, एवढं काय ताण नाही.
काय खावदी, मामाच्या शेंगा आहेत, तुम्ही शेतामध्ये पिकवान मग म्हणा या म्हणून.
मामाला सांगायचं नाही.
आपण जायचं रोजाने लोकांच्या इथं कामाला आणि मामाच्या शेंगा म्हणायचं या खायला, म्हणजे जाऊ द्या संपून आमच्या मामाच्या शेंगा. वा रे वा, तुम्हाला बी त्यांनी दुसऱ्या बारीच बोलली नाही पाहिजे हुळा खायला.
तवर संपून जातात मग ते आले की म्हणा आता संपून गेल्या.
हा, म्हणजे त्यांच्या तिकिटापुरतं बी त्यांना यायला परवडलं नाही पाहिजे.
हम्म?
तिचे खाली हे मारत
मग त्याच्यामुळे सांगायला ना 2-3 दिवसच आहेत
कुणाची होती ते बंद बसलेले
<laughs> आणि पुन्हा ते यायच्या मोक्यावर तर संपून गेला पाहिजे.
संपून जातात.
टोपला भरून खेळत मी टोपल्यामध्ये ठेवले आता. मी बसले टोपल्याला राखत, ती बसली तिकडं पलीकडे, मी
ते राहणार त्याला सरपंच नाही.
हे घाम मीठ फुटले की त्या अंगड्यानं हाणलं इथं.
टोपल्यामध्ये.
आता झालं ना, आता लय घाम आलता.
शेऱ्या, अगं माय शेऱ्या, काय नाव आहे याचं?
ते काढा शियारा ह्यो टिप्या.
ए टिप्या, टिप्या चल शेंगा खायला.
गावात झालं सांग
तिकडनं शेंगा लय खाल्ल्या काय की?
बघितलं.
शेऱ्या शेऱ्या पळ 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 शेऱ्या पळ,
हा
झालं सांग खायचं
ये ये शेऱ्या यो शेऱ्या यो
झालं तुमचं काम बोलवलं आम्ही आल्यापासून.
काम
टिप्या यो टिप्या यो शेंगा खायला. पण मला बघू नका रे बाबा, हो नुसतं शेंगाच खा.
चल वरून जाऊन वरून जाऊन का लय लांब नाही
फिरायच नको आता.
आता चहा पाणी करू.
वरून यावं लागेल नाही नाही, इथून त्या बाबळीपासून.
लय लांब जाते तो दिवस मावळून. नाही, मी एखाद दिवशी येतो.
<laughs> झाला खाऊन हुळा, हुळ्याचं संपलं आहे बघा.
बघा द्या दादा, दोन तीन दोन.
एक एक शेंग राहिलेली आहे, ती मामी लागल्यात गोळा करायला. करा म्हणलं मामीला आता ती राहिलेली एक एक शेंग गोळा मी नेते बांधून म्हणलं आमच्या तिकडं आहे का ना मालक.
हा
तर मामी लागल्यात गोळा करायला, तर तोवर म्हणलं चला जाऊन मळ्याला या येडा मारून
चल मग.
मामाच्या. तर जात होता आता मामी जा म्हणलं की इकडून येणं झालं तर येतच नाही, तिकडून तसंच घरी जात होता आम्ही. बरं का मामी?
बाई घरला या घरला.
घरला बघू आता यायचं काय होतं तर घरी यायचं.
नाही, चहा पाणी.
बरं बरं बरं.
कशा?